जमीन खरेदी विक्री व्यवसायाच्या नावाखाली पंचवीस लाखांची फसवणूक. जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार करणाऱ्या एजंटला विश्वासात घेत व्यवसायाच्या नावाखाली त्याच्याकडून पंचवीस लाख रुपये घेत फसवणूक केली. या प्रकरणी एजंटने दिलेल्या तक्रारीवरून दोघांवर वाईच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सातारा शहरातील यादव गोपाळ पेठ येथे राहणाऱ्या घनश्याम चंद्रहार भोसले हे जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. त्यांची ओळख गणेश रमेश पवार आणि शिवाजी शंकर भोसले यांच्याशी झाली. या दोघांनी घनश्याम यांना विश्वासात घेतले. त्यांना व्यवसायाकरिता पैसे लागणार आहेत असे सांगून सप्टेंबर दोन हजार वीस ते गतवर्षीच्या जुलै दोन हजार तेवीस महिन्यापर्यंत वेळोवेळी रोख रक्कम, मनी ट्रान्सफर, आर टी जी एस द्वारे वेळोवेळी पंचवीस लाख रुपये पाठवले. ही रक्कम घनश्याम यांनी परत मागितली, परंतु ती त्यांनी परत केली नाही. वारंवार पैसे मागूनही पैसे मिळत नसल्याने आपली फसवणूक केल्याचे घनश्याम यांच्या लक्षात येताच त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गवळी करत आहेत.